आजी, आपलं नाव सांगा.
माझं नाव भारती प्रकाश आहिरे.
काय झालं तुमच्यासोबत?
माझ्या प्लॉट माझ्या नावाची बनावट बाई कोणीतरी उभी करून माझा प्लॉट हडप केला.
नाशिक शहरातील नामांकित डॉक्टरांकडून सेवानिवृत्त वयोवृद्धांची प्रॉपर्टी गिळंकृत करण्याचा प्रयत्न. नाशिक शहरात अजून एक भूमाफिया प्रकरण, गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ होत असल्याचा आरोप. नाशिक शहरात एकामागे एक भूमाफिया प्रकरणे समोर येत असतानाच म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत मखमलाबाद परिसरात असणारा सौ भारती प्रकाश अहिरे या अनुसूचित जाती जमातीतील महिलेचा प्लॉट काही भूमाफियांनी खोटे कागदपत्र तयार करून स्वतःच्या नावावर करून घेतला असल्याचा प्रकार समोर येत आहे. याच संदर्भात अहिरे कुटुंबियांनी महाराष्ट्र माझा न्यूजला आपली व्यथा सांगितली. बघा सविस्तर.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रकाश देवराम आहिरे.
आपण राहायला कुठं आहात?
मी सध्या येवला इथे राहतो.
बर, आणि काय काम करता आपण?
मी एक सेवानिवृत्त कर्मचारी आहे. आता काम वगैरे काही करत नाही.
बर, आता हे म्हसरूळमध्ये भूमाफिया भूमाफिया तुमच्या प्लॉटचा काहीतरी विषय झालेला आहे, काय प्रकरण काय आहे?
हो, मेमध्ये मेमध्ये मे महिन्यामध्ये माझ्या मुलांनी ऑनलाईन पे सातबारा काढला. त्यावेळा माझ्या सातबारावर इतर इसमाचे नाव दिसले.
तुम्ही हा प्लॉट कधी घेतलेला आहे?
साधारणतः मी एकोणीसशे शहाऐंशी रोजी शहाऐंशी साली हा प्लॉट घेतला आहे.
कोणत्या ठिकाणी आहे हा प्लॉट?
हा प प्लॉट मखमलाबाद शिवारात गट नंबर चारशे चौदाचा एक पैकी प्लॉट नंबर सत्तावीस आहे.
ओके, हा तुम्ही तेव्हा खरेदी केला होता.
तो सन एकोणीसशे शहाऐंशीला खरेदी केला आहे. कर्ज काही कर्ज वगैरे काढून किंवा असं घरातले दागिने मोडून सगळं माया मायापुंजी जमा करून मी केलेला आहे तो, आणि खूप कष्टाने केला आहे तो.
ओके, बर, तुम्हाला हे कधी कळालं की तुमच्या प्लॉटवर दुसऱ्या लोकांचे नाव आहेत म्हणून?
हे मी जेव्हा उतारा काढला आता मे आता मेमध्येच जून चोवीस दोन हजार चोवीसमध्येच चालू
कोणत्या साली? ओके, हां, त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं की
आपला प्लॉट गेला, कोणीतरी हडप गेला.
ओके, मग तुम्ही काय केलं?
मग आम्ही तात्काळ नाशिक नाशिकला आलो. नाशिकला येऊन तलाठी कोकण तात्या मखमलाबादचे तलाठी त्यांना भेटलो. त्यांनी उतारे सगळे कागद दाखवले मला. त्यात आमच्या नावात नाव कमी होऊन इतर इसमाचे नाव लागले होते. तर त्यांनी सांगितलं इतर इसम म्हणजे फार म्हणजे असे व्यवसायाने डॉक्टर आहेत, तर त्यांनी तुमचे नाव कमी करून ते लावले गेले, हे आम्हाला समजलं. मग आम्ही घाबरलो. त्यानंतर आम्ही या या संबंधात आमचे कायदेशीर सल्लागार त्यांना भेटलो. त्यांनी आम्हाला थोडासा सल्ला दिला कायदेशीर. त्यानंतर कायदेशीर कागदाची जुळवाजुळव केली. मग सगळे कागदपत्र घेऊन आयुक्त साहेबाकडे तक्रार अर्ज आम्ही दिला. अर्ज दिल्यानंतर प्रत्येक त्या तक्रार अर्जाची प्रत्येक पोलीस स्टेशनला जे जे संबंधित पोलीस स्टेशन होते त्यांना आम्ही प्रत दिली, म्हसरूळला दिली. असं
हा म्हसरूळ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला का?
गुन्हा दाखल नाही केला त्यांनी, गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्यांनी फक्त आमचा अर्ज होता तो घेतला, पुढे काय कारवाई केलीच नाही. हो. आणि त्यांनी दो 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 दोन तीन टाइम आम्हाला त्यांची आम्ही भेट घेतली, पण त्यांनी काय आमचं काय निरासन निरासन काही आमचं योग्य काम केलं नाही असं.
अच्छा, म्हणजे गुन्हा दाखल करून घेतला नाही.
हो.
मग त्यानंतर काय झालं?
त्यानंतर आम्ही मिस्टर त्यानंतर आम्ही पोलीस उपायुक्त साहेब चव्हाण साहेब
त्यांना भेटले.
त्यांना भेटलो.
बा, त्यांनी तुमच्या शंकेचे निरसन केलं का?
त्यांनी त्यांनी आम्हाला सकारात्मक आमच्याशी वार्ता केली आणि त्यांनी शंकेनुसार असं केलं की तुमचा गुन्हा आम्ही दोन दिवसामध्ये
दाखल करून
दाखल करून घेऊ असं मी आमच्या म्हसरूळ पोलीस स्टेशनला सांगतो म्हणे.
बर, मग आता तुम्हाला भेटून किती दिवस झाले?
आता भेटून आम्हाला चार पाच दिवस झाले,
ओके, आतापर्यंत गुन्हा दाखल झाला का?
अजून गुन्हा दाखल झाला नाही. आम्ही वाट पाहतोय, आम्हाला न्याय कधी मिळेल,
अच्छा, म्हणजे तुम्हाला अजून काही म्हसरूळ पोलीस स्टेशनने बोलवलं नाही अजून तरी.
अजून काय बोललेलं नाही. हा,
मग प्रशासनाकडे तुमची काय मागणी असणार आहे?
आमची प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की त्यांनी आमच्या अर्जाचा विचार करून आम्हाला न्याय द्यावा आणि जे भूमाफिया आहे यांना कठोरात कठोर शासन व्हावे, ही आमची नम्र विनंती आहे. जर दाखवावी शिकवावी त्यांनी असं पुन्हा करू नये,
खरं तर आज सर्व काही ऑनलाईन झाल्यामुळे कुणाच्याही
असं
गोरगरिबाचा प्लॉट घेऊन हडप करू नये असं.
प्रॉपर्टीचे खोटे डॉक्युमेंट्स करणे खरंच इतके सोपे आहे का? या प्रकरणात उच्चभ्रू लोक असल्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होण्यास विलंब होत आहे की काय? आणि हा गुन्हा दाखल झाल्यास नाशिक शहरातील मोठमोठ्या प्रॉपर्टी गिळंकृत करणारे भूमाफिया व त्यांना या प्रकरणांमध्ये साथ देणारे काही कर्म सरकारी कर्मचारी देखील कायद्याच्या कचाट्यात सापडल्याशिवाय राहणार नाहीत. सध्या परिस्थितीत मात्र हे पीडित वयस्कर आपली प्रॉपर्टी मिळविण्यासाठी कायद्याच्या दारात चकरा मारत असल्याचे निदर्शनास येत आहे. यांना न्याय मिळेल का आणि अशा भूमाफियांवर कठोर कारवाई होईल का, हा देखील एक मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.